फ्रेंड्स नमस्कार. कसे आहेत? मजेत? चला तर आमचं चाललंय आज स्वयंपाक.
काय आहे मम्मी आज स्वयंपाकाला?
हा स्वयंपाकाला वरण आहे भात आहे चपाती आहे. तर काय करणार?
सगळंच आहे.
सगळं जास्त आपलं डेली वेजचं तर आता म्हटलं चपाती करावं मित्रांनो.
इथं आलाय तवा.
ते आणलं हे मी तवा.
मम्मी झाली इथं कन्फ्युज
काय कन्फ्युजन झाली मला ह्या साईडला वरण ठेवायचंय. मी ह्या साईडला आता वरण ठेवणार आहे कारण की नऊ वाजले. मग म्हटलं पटकन चपात्या करा जेवण करूस तर हे करूस तर नेहमी आम्हाला दहा वाजतात. भांडे घासायला मला रात्रीचे अकराच वाजतात. उशीरच होऊन जातं. तर आता मी करते मित्रांनो चपात्या. आता पीठ वगैरे भिजवलेली आहे सगळी तयारी करून ठेवली आहे. तर काय म्हणताय?
काय नाही चालू आहे आमचा स्वयंपाक.
स्वयंपाक हे तनिष्काचं उड्या मारणं चालू आहे. बघा तनिष्काचा अभ्यास
हॅलो
नमस्कार करते आता आताशी नमस्कार करते.
नमस्कार.
लय लय अगाऊ झाले लय लय.
अरे अरे अरे.
दोन दोन तास बाहेर खेळती. दोन दोन तास.
आपण आवाज दिला तर दुर्लक्ष करते जसं की आपल्याला ओळखतच नाही.
हा मग काय?
आहे ना तनू? बघा आता व्यायाम करते. पाय सटला आणि तोंडावर पडले तर?
हा काय नाही काय नाही. बरं करते. आज जागतिक दिन आहे.
बघा हे.
जागतिक दिवस.
कशाचा?
जागतिक महिला दिवस.
आज आहे का?
आज आहे.
आठ आठ मध्ये असतो तो काहीतरी आठ तारखेला.
आठ नाही दहाला आहे. बघ मी स्टेटस ठेवला पण. दहा जानेवारी दोन हजार चोवीस वार बुधवार.
असेल बाबा. आम्हाला एकच दिवस माहिती चिल्ड्रन्स डे
चिल्ड्रन्स डे चौदा नोव्हेंबर.
नोव्हेंबर.
चला तर मित्रांनो स्वयंपाक पाणी चाललंय. आता बघा तनुचे बाप्पा बसले.
टीव्ही लावलाय मम्मीनी.
टीव्ही लावला. हम्म.
मम्मीला टीव्ही लय आवडतो.
मग काय आता टाइमपासला बघा ह्यांनी मोबाईल घेऊन बसता एक तिकडे मोबाईल घेतात एक इकडे घेतात.
हो का इथंच एक आहे.
मग आपण चपाती करता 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 मोबाईल बघायचा मित्रांनो. मग काय काम आहे आपल्याला? बाहेर बसता उठता येत नाही बाया माणसं. देतो आपल्या आपल्या कामात असतो आपल्या आपल्या घरात.
काय नाही मोबाईलने सगळ्यांना घरात बिझी ठेवलंय. भले रिकामे असतील तरी मोबाईलवर रील्स shorts बघत राहतात.
मोबाईल. आणि अगं पाय सटला तर सगळं वरण भात भात सांडेल तिकडे. सगळा होऊन जाईल शिरा.
तू बघ ग बस आपलं गप्प बस की एका ठिकाणावर पण.
नुसती आमची तनू वत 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 करते मित्रांनो. चला तर मित्र तवा लई तापलाय माझा.
तवा गरम झाला आपला.
वरण पण झाले. आता मी झाला स्वयंपाक.
झाला स्वयंपाकच.
अर्ध्या तास जेवायला बसू आम्ही. ताक पण आहे पण म्हटलं आता ताकाला फोडणी द्याव. तो का घरचं ताक बनवलेलं होतं. हे हलवलं की छान होतंय. म्हटलं ताकाला फोडणी द्यावं पण ते आंबट नाहीये. आंबट झाल्यावर हे करायचं छान लागतं. अगं सांडेल तिथं तनू.
तर चला मित्रांनो या जेवायला.